नमस्कार मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय, ठाकरे गटासोबत युती केली जाहीर. या जिल्ह्यात स्थानिक समीकरणे बदलणार आहेत. काय आहे हे बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावर बसलेले महाविकास आघाडी दोघांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. या निवडणुकीची वेळ जशी जशी जवळ येऊन ठेपले आहेत तसे तसे तयारीला वेग घातला आहे. निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला जाईल असे महायुतीमधील नेत्यांनी स्पष्ट केले होते. पण रायगड जिल्ह्यातून अशी एक बातमी समोर आली आहे ज्यामुळे सर्वांच्या भुवया उचलल्या आहेत आणि ती काय आहे बातमी आपण सविस्तर आणि थोडक्यात या चॅनलवरती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. खरं तर गेल्या काही महिन्यापासून रायगड जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. पालकमंत्रीपद हे त्यामागचे प्रमुख कारण आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या पदासाठी आग्रही भूमिका घेण्यात आली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानल्या जाणारा मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा पालकमंत्री पदासाठी होत आहे. मात्र अद्याप हा प्रश्न निकाली काढला गेला नाही. यावरून शिवसेना विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यात तीव्र संघर्ष सुरू आहे. अशातच आता अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठा निर्णय घेतला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेना ठाकरे गटासोबत आघाडी जाहीर केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. पालकमंत्री पदावरून सेना विरुद्ध राष्ट्रवादी असा जोरदार संघर्ष सुरू आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे आणि शिंदेच्या सेनेत भरत गोगावले यांच्यात आरोप प्रत्यारोपांची फेरी सुरू होत आहे. या सगळ्यात राष्ट्रवादीने घेतलेल्या निर्णयाची जोरदार चर्चा रायगडच्या राजकारणात सध्या सुरू आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीसाठी अजित पवार यांचे राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी एकत्र येणे आघाडी स्थापन केली आहे. दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी शनिवारी एकत्र येऊन एक दिलाने लढवण्याचे आणि निवडणूक विजय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. रेडिसन ब्लू स्टारमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, भरत भगत, अशोक भोपतराव, दीपक श्रीखंडे यांच्यासह शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, भीमसेन बडेकर, प्रदीप ठाकरे यांच्यासह इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तर तुम्हाला काय वाटतं राष्ट्रवादीबद्दल आणि ठाकरेंबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.